उद्या जर स्पर्धा भरवली ना, पुऱ्या महाराष्ट्रात सगळ्यात ठोकळ मच्छर कुठे आहे? मच्छर नाही, मच्छर, डास. चंद्रपुरातला डास सगळ्यात पुढे येईल, धष्टपुष्ट. ते आपण म्हणतो ना, काय कुठली स्पर्धा म्हणतो? सुदृढ बालक स्पर्धा भरवली, सुदृढ बालक. तर चंद्रपूरचा हा डास बालक सगळ्यात सुदृढ येईल. एवढाले मोठे मोठे आहेत ना, कारण नाल्या उघडे भरून सगळं किचड भरलं आहे, जाताना वास मारते. कुठे सभेमध्ये जाऊन, काल सभेमध्ये होतो शास्त्री नगरमध्ये, भाषण सुरू असताना दुर्गंधी वास येत होती, दुर्गंध येत होता, कारण नाल्याच साफ झाले नाही. कसे साफ करतील भाजपवाले? कारण त्यांच्या दिल्ली शहरांनी सांगितलं ना, दिल्लीच्या शहरांनी काय सांगितलं होतं? देशाच्या मोदी साहेबांनी, गॅसची किंमत वाढली चिंता करू नका, पण नाली जर चिखलनाली भरले असेल तर ते नाली साफ करू नका, त्या नालीवर घमेला घ्या, घमेला, घमेला उलटा टाका, घमेल्याला मधात ढोक पाडा, तिथून पाईप घ्या आणि आपल्या किचन पर्यंत घेऊन जा, म्हणजे ऑटोमॅटिक त्याच्यातून गॅस येईल आणि फुकटामध्ये तुमचा स्वयंपाक होऊन जाईल.